rameshwaram jyotirling हे तामिळनाडूच्या रामनाथपुरम येथे वसलेले आहे. असे मानले जाते की जो कोणी या ज्योतिर्लिंगाला गंगाजल अर्पण करतो तो वास्तविक जीवनापासून मुक्त होतो आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो. दक्षिणेकडील रामेश्वरम मंदिर जितके प्रसिद्ध आहे तितकेच त्याला दीर्घ इतिहास आहे. पुराण कथेनुसार भगवान राम रावणाचा वध करून अयोध्येला जात असताना त्यांनी वाटेत गंधमादन पर्वतावर थांबून विश्रांती घेतली. त्यांच्या आगमनाची बातमी ऐकून ऋषी महर्षी त्यांचे दर्शन घेण्यासाठी आले. ऋषींनी त्यांना आठवण करून दिली की त्यांनी पुलस्त्य कुळाचा नाश केला आहे, ज्यामुळे त्यांना हत्येचे पातक लागले आहे. पापापासून मुक्ती मिळवण्यासाठी ऋषींच्या विनंतीवरून श्रीरामांनी शिवलिंगाची स्थापना करण्याचा निर्णय घेतला. यासाठी त्यांनी हनुमंतांना कैलास पर्वतावर जाण्याची आणि शिवलिंग आणण्याची विनंती केली. परंतु शिवलिंगाच्या स्थापनेची निश्चित वेळ जवळ येईपर्यंत हनुमंत काही परत येऊ शकले नाहीत. त्यानंतर मुठी समुद्रकिनाऱ्याची वाळू घेऊन शिवलिंग बनवले. श्रीराम प्रसन्न झाले आणि त्यांनी वाळूचे शिवलिंग स्थापित केले. या शिवलिंगाला रामनाथ असे म्हणतात. हनुमंतांच्या आगमनानंतर त्यांनी आणलेले शिवलिंगही त्याचसोबत स्थापित केले. या शिवलिंगाला श्रीरामांनी नाव दिले हनुमंदीश्वर. अशी आहे ही अकराव्या ज्योतिर्लिंगाची म्हणजे रामेश्वरमची कथा.